INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. मुस्लिमजमात सेवा फौंडेशन उल्हासनगरच्या माध्यमातून अलीकडेच वक्फ बोर्डाच्या विशेष नियंत्रणाखाली घेण्यात आलेल्या अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात अंबरनाथच्या सार्वत्रिक विश्वस्त निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत मोठ्या मताधिक्याने निवडून आलेल्या सदर हाजी सलीमभाई चौधरी तसेच त्यांच्या अनेक पदाधिकारी तथा सदस्यांचा सत्कार समारंभ सोहळ्याचे आयोजन दिनांक सहा फेब्रुवारी रोजी मंगलमूर्ती हॉल, चालिया मंदिराजवळ, उल्हासनगर पाच येथे सायंकाळी सात ते दहा या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. मुस्लिमजमात सेवा फाउंडेशनचे प्रमुख पदाधिकारी तथा अध्यक्ष जमील खान, कार्याध्यक्ष शकील खान तसेच महासचिव अनिलसिन्हा यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली आयोजित सदर सत्कार समारंभ सोहळ्याला मुस्लिम जमातचे नवनियुक्त सदर हाजी सलीमभाई चौधरी तसेच ज्येष्ठ समाजसेवक असदचाऊस तथा मुस्लिम जमातचे कार्याध्यक्ष जलाल करीम शेख, बिस्मिल्ला शेख, मकबूल खान, सिकंदर पटेल, अनवर शेख, पापा शेख असे इतर अनेक मान्यवर तसेच उल्हासनगर शहरातील अनेक मुस्लिम बांधव तसेच मुस्लिम समाज सेवा फाउंडेशन उल्हासनगरचे प्रमुख कार्यकारिणी सदस्य तथा पदाधिकारी आदींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. मुस्लिमजमात सेवा फौंडेशन उल्हासनगर यांच्या माध्यमातून गत अनेक वर्षांपासून मुस्लिम धर्मीय बांधवांच्या सामाजिक, आर्थिक तसेच बौद्धिक विकासाच्या अनुषंगाने शिक्षण, आरोग्य, रोजगार याकरिता अनेक सामाजिक उपक्रमांचे सातत्यपूर्ण स्वरूपात आयोजन करण्यात येत असून केवळ उल्हासनगर परिक्षेत्रच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील वास्तव्यास असणाऱ्या अनेक गोर गरीब गरजू तसेच कामानिमित्त परप्रांतातून स्थलांतरित होणाऱ्या असंख्य अशा मुस्लिम धर्मीय कामगार बांधवांच्या न्याय हक्कांसाठी लढणे तसेच त्यांना त्यांच्या हक्काच्या केंद्र शासन तसेच राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या अनेक शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणे, मुस्लिम धर्मीय बांधवांची आर्थिक, बौद्धिक तसेच शैक्षणिक प्रगती व्हावी याकरिता अनेक मार्गदर्शनपर शिबिरे तसेच अनेक सामाजिक उपक्रम राबवणे असे संघटनेचे उद्दिष्ट असून संघटनेच्या माध्यमातून अध्यक्ष जलील खान, कार्याध्यक्ष शकील खान तसेच महासचिव अनिलसिन्हा यांच्या प्रमुख नेतृत्वाअंतर्गत उल्हासनगरमधील मुस्लिम धर्मीय बांधवांसाठी त्यांच्या हक्काचे मुस्लिम दफनभूमी मिळावी याकरता गत अनेक वर्षांपासून शासन दरबारी आपली मागणी आंदोलने तसेच कायदेशीर प्रक्रियेच्या माध्यमातून शासकीय स्तरावर तसेच न्यायालयीन लढाई अंतर्गत लावून धरल्याने त्यांच्या सदर अनन्य साधारण कार्याला मुस्लिम समाजात एक आपुलकीची भावना तथा सार्थ विश्वास निर्माण झाला आहे. सदर सत्कार समारंभ सोहळ्याअंतर्गत मुस्लिमजमात सेवा फौंडेशन उल्हासनगरच्या माध्यमातून मुस्लिम जमातचे नवनियुक्त सदर हाजी सलीमभाई चौधरी यांचा तसेच मुस्लिम जमातचे जलाल करीम शेख, बिस्मिल्ला शेख, मकबूल खान, सिकंदर पटेल, अनवर शेख, पापा शेख आदी नवनियुक्त विश्वस्त सदस्य तथा कार्यकारिणी मंडळातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ सोहळा मुस्लिमजमात सेवा फौंडेशन उल्हासनगरचे अध्यक्ष जलील खान, कार्याध्यक्ष शकील खान तसेच महासचिव अनिलसिन्हा तसेच संघटनेच्या इतर पदाधिकारी तथा सदस्यांच्या हस्ते शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच सदर सत्कार समारंभ सोहळ्यासाठी प्रमुख आमंत्रित असणाऱ्या समाजसेवक असदचाऊस यांचा देखील संघटनेच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. सदर सोहळ्याचे प्रमुख सत्कार मूर्ती तथा अंबरनाथ मस्जिद ट्रस्टचे सदर हाजी सलीमभाई चौधरी तसेच समाजसेवक असदचाऊस यांनी सदर मुस्लिमजमात सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलेल्या सत्कार सोहळ्याबाबत अध्यक्ष जलीलखान, कार्याध्यक्ष शकीलखान तसेच महासचिव अनिलसिन्हा तथा संपूर्ण कार्यकारी मंडळ तथा सदस्यांचे विशेष आभार मानले. तसेच गत अनेक वर्षांपासून सदर परिसरातील मुस्लिम धर्मीय बांधवांसाठी त्यांची आर्थिक, बौद्धिक, सामाजिक तथा शैक्षणिक प्रगती व्हावी याकरिता अनेक उपक्रमांच्या माध्यमातून सातत्याने प्रयत्नशील असणाऱ्या मुस्लिमजमात सेवा फाउंडेशनच्या विस्तृत स्वरूपातील कार्याचे विशेष कौतुक केले. तसेच उल्हासनगर पाच येथील मुस्लिम धर्मीय बांधवांसाठी त्यांच्या हक्काची मुस्लिम दफनभूमी मिळावी याकरिता शासन दरबारी संघटनेच्या माध्यमातून अनेक आंदोलने तसेच कायदेशीर प्रक्रियेच्या चौकटी अंतर्गत न्यायालयीन लढाई लढताना मुस्लिमजमात सेवा फौंडेशन उल्हासनगरचे अध्यक्ष जलीलखान, कार्याध्यक्ष शकीलखान तसेच महासचिव अनिलसिन्हा आदींच्या नेतृत्वाखाली संघटनेच्या माध्यमातून सुरू असणाऱ्या संघर्षमय प्रवासांतर्गत सदर मुस्लिम धर्मियांसाठी अत्यावश्यक तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या माध्यमातून मूलभूत अधिकारांतर्गत सदर दफनभूमी मिळावी याकरिता शासन दरबारी तसेच वेळ प्रसंगी आंदोलनात संघटनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत खांद्याला खांदा लावून प्रयत्न करणार असल्याबाबतचे देखील आश्वासन यावेळेस मुस्लिम जमातचे अध्यक्ष तथा सत्कार मूर्ती हाजी सलीमभाई चौधरी तसेच समाजसेवक असदचाऊस यांनी दिले. तसेच अल्पसंख्याक समाजाच्या मौलाना आझाद योजनेअंतर्गत केंद्र तसेच राज्य सरकारच्या अनेक योजना सदर गोर गरीब मुस्लिम धर्मीय बांधवांच्या जीवनमान तसेच राहणीमान उंचवण्याकरिता प्रत्यक्षात सामाजिक स्तरावर उपलब्ध व्हाव्यात याकरिता प्रयत्नशील राहण्याबाबतचे आश्वासित करताना सत्कार मूर्ती हाजी सलीमभाई चौधरी तसेच प्रमुख वक्ते असदचाऊस यांनी जात, पक्ष, पंथ यामध्ये विखुरल्या गेलेल्या सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्रित येण्याबाबतचे आवाहन करताना ही काळाची गरज असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. Bureau report, India Times News.
आज इथे अंबरनाथमध्ये जे आपला विजय झालेला आहे फायनलला, आमची पुरी टीम, आमचे जलीलभाई, आता मुस्लिमजमात सेवा फौंडेशन आणि उल्हासनगरचे सगळे पदाधिकारी एक ते पाच, त्यांनी आज इथं सा संपर्क केले की त्याच्याबद्दल मी धन्यवाद करतो त्याला. आणि येणाऱ्या कामासाठी आम्ही सगळं प्र एकत्र होऊन पत्रकार इथे कब्रस्तान दफ दफनभूमी नाही आहे, दफनभूमीचा प्रश्न नाही. चार नंबर पाच नंबरमध्ये बडे कसं आहे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार असो. आणि आम्हाला खासदार साहेबांनी पण आश्वासन दिलं होतं, आमदार साहेब पण आश्वासन दिलं होते का लवकरच मुस्लिम समाजाला आम्ही दफनभूमी देऊ. आज अजून पण ते झालं नाही आहे, पण आम्ही त्यांचा प्रयत्न करून त्यांच्याकडे आम्ही घेणार होतो आणि ते होणारच आहे आज नाही उद्या. आणि ते एकदा आम्ही इथं उल्हासनगरमध्ये चार ते पाच दफनभूमीसाठी प्रयत्न करत आहे आणि आम नक्कीच आम्हाला विश्वास आहे की खासदार साहेब आणि आमदार साहेब ते केनेकर साहेब लगेच अंबरनाथला आम्हाला कब्रस्तान ते दफनभूमी दिलं आहे एक एकर एकशे एकतीस सर्वे नंबर जामून फाटायला, त्याचे कमीत कमी आठ करोड रुपये दाम आहे. तर इथं पण इलेक्शनमध्ये आमचे आम्ही केनेकर साहेबांना पाठिंबा दिले होते मुस्लिम समाजतर्फे, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की उल्हासनगर साहेब आम्ही करून देऊ. ते आमचे आम्हाला पक्का खात्री आहे तर केनेकर साहेब ते दफनभूमीसाठी करणारच काम.
अंबरनाथ मुस्लिम जमात यांचं जे इलेक्शन झाल्यानंतर आज जी कमिटी नियुक्ती झाली, मतदान झाल्यानंतर ज्या लोकांना विश्वासात लोकांनी जिंकून दिलं त्यात माननीय चौधरी साहेब व त्यांची टीम आज ह्या समाजाने यांच्यावर जो विश्वास दाखवला आहे, आता हे जिंकून आल्यानंतर समाजाच्या ज्या काय अडीअडचणी आहेत, मग त्यामध्ये आरोग्याबद्दल असतील, शिक्षकांना शिक्षणाबद्दल असतील, व्यवसायाबद्दल असतील, शासनाकडून ज्या काही योजना येणार आहेत त्या योजनेबद्दल आणि ठाणे जिल्ह्यामध्ये ब्रेन कॅन्सर आणि ब्लड कॅन्सर हे दोन कॅन्सर सोडून सर्व ट्रीटमेंट ह्या संघटनेच्या माध्यमातून, ह्या समाजाच्या माध्यमातून आम्ही लोकांना फ्री ऑफमध्ये करून देणार आहोत. कसं आहे की उल्हासनगरमध्ये जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या आधारे आज उल्हासनगर पाचमध्ये कब्रस्तानची आवश्यकता आहे आणि त्यासाठी ती दफनभूमीसाठी इथले वरिष्ठ सगळे आम्ही एकमेकांना संपर्कामध्ये आम्ही एक जागा शासनाकडे मागणी केलेली आहे. प्रस्ताव पूर्णपणे त्याचं चांगलं झालेलं आहे. ते प्रस्ताव आम्ही ठाण्याचे पालकमंत्री, इथले खासदार मुख्यमंत्री ह्या सगळ्यांकडे आमच्या समाजाने निवेदन देऊन लवकरात लवकर ती जागा मुस्लिम दफनभूमीसाठी कशी भेटेल यासाठी आम्ही ताबडतोब आणि तात्काळ यासाठी मागणी करून आम्ही ही जागा समाजासाठी अवेलेबल करून देणार आहोत.